Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पाण्याच्या टाकात कावळा मेला होता, जनावर मेला होता. हां.
वनिता सुरेश पवार. आमच्या पाण्यात घाण कावळा मेला, बेडूक मेला, परत सरडा, असे घाण उंदीर, असं घाण होऊन सगळे लोक आजारी झाले.
किती जण आहेत एकूण?
एकूण 15 जण.
काय काय होते आता त्यांना?
जुलाब, उलट्या, एवढाच त्रास होत.
मग हे कुठले आहेत एकूण सर्वे, तुम्ही कुठले आहेत?
गोरकामाचे.
गौरकामतचे.
Karjat मधून एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. गौरकामत येथील नागरिकांना गॅस्ट्रोची लागण. पाण्याच्या टाकीत पक्षी मेल्याने दूषित पाण्यामुळे अनेकांना उलट्या आणि जुलाब. उपजिल्हा रुग्णालय Karjat येथे रुग्णांवर उपचार सुरू. Karjat तालुक्यातील गौरकामत गावात पिण्याच्या पाण्याच्या टाकीत पक्षी मेल्याने दूषित पाण्यामुळे अनेकांना उलट्या आणि जुलाब होत आहेत. 10 रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय Karjat येथे उपचार सुरू असून त्यांना गॅस्ट्रोची लागण झाल्याची माहिती मिळत आहे. Bureau report, Maharashtra Majha, Raigad, Karjat.
नमस्कार, मी डॉक्टर विजय मस्कर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय Karjat. आपल्याकडे गौरकामत या गावामधील Karjat तालुक्यातील जो पाण्याचा सप्लाय करणारा जो पाण्याचा मुख्य स्रोत होता, त्या स्रोतमध्ये मृत पक्षी झाल्याचे कळाले होते आम्हाला. त्यापैकी ह्या मृत पक्षीमुळे जो पिण्याचे पाणी होते त्याच्यामध्ये आळ्या होऊन पाणी दूषित झाले होते. त्यामुळे त्या गावामध्ये डायरियाची साथ आली होती. सदरच्या लोकसंख्येपैकी 10 लोक आमच्याकडे संदर्भित करण्यात आले होते. त्यापैकी 3 रुग्ण सिरियस होते, परंतु आमच्याकडे त्यांना उपचार करून त्या 3 पेशंटची सध्या परिस्थिती स्थिर आहे आणि इतर रुग्ण हे साथीच्या बाधित होते, पण तेही स्टेबल आहेत. आतापर्यंत 10 रुग्णांना व्यवस्थित उपचार करण्यात आलेले आहेत. आमच्याकडे अजूनही 25 बेड रिझर्व्ह ठेवलेले आहेत. जर काही अजूनही साथ आली तर आम्ही अजूनही 25 बेड आम्ही रिझर्व्ह ठेवलेले आहेत.
वनिता सुरेश पवार. आमच्या पाण्यात घाण कावळा मेला, बेडूक मेला, परत सरडा, असे घाण उंदीर, असं घाण होऊन सगळे लोक आजारी झाले.
पाण्याच्या टाकात कावळा मेला होता, जनावर मेला होता. हां, त्याच्यामुळं झालंय होते संडास वा.
हां, नाव सांग.
झाला त्याला
हां, काय काय होते त्याला?
जुलाब ना वांत्या रात्री.
काय नाव आहे त्याचं?
अक्षय बळीराम वाघमारे.
राहणार कुठे आहे तो?
गोरकाम.
का? कधीपासून होतोय असा त्रास?
रात्री झाला ते 12 वाजताना.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.